मुंबईच्या दादर परिसरात 6 ऑगस्टच्या सकाळी कबुतरखान्याजवळ मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई उच्च न्यायालयाने कबुतरखाने बंद करण्याचा निर्णय दिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने तातडीने मुंबईतील सर्व कबुतरखाने बंद करून त्यावर ताडपत्री टाकून ते झाकलं. मात्र जैन समुदायाकडून त्याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. नेमकं सगळं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. 6 ऑगस्ट 2025 मुंबईच्या दादर भागात एक मोठी घटना घडली आहे. सकाळी सुमारे 10 वाजता दादरच्या प्रसिद्ध कबुतरखान्याजवळ मोठ्या संख्येने आंदोलक नागरिक जमले. त्यांनी तिथं लावलेली ताडपत्री फाडली आणि कबुतरखान्याच्या आत प्रवेश केला. त्यावेळी घोषणाबाजी, पोलिसांशी वाद आणि गोंधळच्या घटना घडल्या. या प्रकरणामुळे पोलिसांना घटनास्थळी येऊन हस्तक्षेप करावा लागला. या घटनेच्या मागे एक सामाजिक आणि पर्यावरणाशी संबंधित वाद आहे. दादरमधील कबुतरखाना अनेक वर्षापासून तिथं आहे आणि जैन समाजाच्या काही लोकांनी तिथे कबुतरांना खाद्य देण्याची परंपरा राखली आहे. परंतु काही स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणप्रेमी यांना वाटतं की या कबुतरखान्यामुळे परिसरात आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. विशेषतः डस्ट ॲलर्जी, अस्थमा आणि इतर श्वसनाच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे यावर बंदी किंवा मर्यादा आणावी अशी मागणी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर 5 ऑगस्टला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही बाजूंच्या प्रतिनिधींना, कबुतरखान्याच्या समर्थक आणि विरोधक, एकत्र बोलवलं. या बैठकीत सखोल चर्चा झाली आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी न्यायालयात दोन्ही बाजूंना समजून घेऊन एक समतोल भूमिका मांडण्याचं आश्वासन दिलं. या चर्चेमुळं वातावरण शांत झालं आणि जैन समाजाच्या प्रतिनिधींनी 6 ऑगस्टचं आंदोलन रद्द केल्याचं जाहीर केलं. जरी आंदोलन रद्द केल्याचं जाहीर झालं होतं, तरी सकाळी दादर कबुतरखान्याजवळ पुन्हा एक मोठा जमाव जमलेला दिसला. प्रसार माध्यमांमध्ये दाखवलेल्या दृश्यांनुसार बहुसंख्य लोक जैन समाजाचे होते. या जमावाने कबूतरखान्यावर लावलेली ताडपत्री फाडली, तिथे असलेली बांबूंची संरचना काढून टाकली आणि कबुतरांना खाद्य टाकलं. काही महिला आंदोलनात पुढे आल्या आणि त्यांनी थेट आत जाऊन ताडपत्री हटवली. हे लक्षात आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तिथे फोर्स पाठवला. त्यांनी जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलक मागे हटायला तयार नव्हते. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शेवटी कबुतरांना खाद्य टाकण्यात आलं आणि त्यानंतर मोठ्या संख्येने कबुतरांची गर्दी तिथं पुन्हा जमलेली दिसली. यानंतर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. ही माहिती मिळताच मंत्री मंगलप्रभात लोढा तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट केलं की सगळं जे काही घडलं आहे पूर्णपणे चुकीचं होतं. ते म्हणाले, कालच मुख्यमंत्र्यांनी योग्य चर्चा करून सर्व पक्षांना आश्वासन दिलं होतं. आरोग्याचाही विचार करण्यात आला होता. पण आज सकाळी अचानक गोंधळ घालणं, ताडपत्री फाडणं आणि पोलिसांशी वाद करणं हे बरोबर नाही. लोढा यांनी हे स्पष्ट केलं की या गोंधळामध्ये सहभागी असलेले काही लोक हे बाहेरचे होते.
स्थानिक ट्रस्ट किंवा जैन समाजाचे मुख्य प्रतिनिधी यांचा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. त्यांनी सांगितलं की ट्रस्टने आजची बैठकही पुढे ढकलली होती आणि कालचा मुख्यमंत्र्यांचा निर्णयही त्यांना मान्य होता. मी इथं आलो कारण मला वाटतं की शांतता राखणं अत्यंत गरजेचं आहे. मी ट्रस्टशी आणि अधिकाऱ्यांशी बोललो. त्यांनी स्पष्ट केलं की जैन समाज किंवा साधू संतांचा या सकाळच्या गोंधळाशी काही संबंध नाही. काही बाहेरच्या लोकांनी येऊन हा प्रकार घडवला आहे. लोढा यांनी यावेळी शांततेचं आवाहन केलं आणि नागरिकांना कायदा हातात न घेण्याचं आवर्जून सांगितलं. 7 ऑगस्ट रोजी या प्रकरणावर न्यायालयात सुनावणी आहे. जो निर्णय येईल तो सर्वांना मान्य करावा लागेल. तोपर्यंत सर्वांनी संयम बाळगावा. सरकारकडूनही या प्रकरणाकडे लक्ष दिलं जात आहे, असं यावेळी ते म्हणाले आहे. यामधून सामाजिक व कायदेशीर दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे, या संपूर्ण प्रकरणात काही महत्त्वाचे मुद्दे पुढे आले आहेत. सामाजिक शांतता भंग होण्याचा धोका, धार्मिक भावना, आरोग्याचे मुद्दे आणि स्थानिक विरोधी यामधले तोल सांभाळणं सरकारसमोर मोठं आव्हान आहे. प्रशासनाची तयारी, अशा संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक ठरतं. माहितीचा अभाव किंवा गैरसमज करत आंदोलन स्थगित झाल्याचं जाहीर झालं तरी काही लोकांनी ते ऐकलं नाही किंवा जाणून बुजून दुर्लक्ष केलं असावं. बाहेरच्या लोकांची भूमिका, मंत्री लोढा यांच्या मते गोंधळ घालणारे लोक बाहेरून आले होते. त्यामुळे हे कोण होते, त्यांचा हेतू काय होता हे तपासणं गरजेचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंत्री लोढा यांनी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना शांततेचा आणि संयमाचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, जैन समाज, स्थानिक रहिवासी आणि प्रशासन यांच्यात संवाद ठेवूनच मार्ग काढता येईल. कोणताही प्रश्न गोंधळ करून किंवा कायदा हातात घेऊन सोडवता येत नाही. म्हणून मी सर्वांना सांगतो, शांतता राखा, कायद्याचा सन्मान करा आणि न्यायालयाच्या निर्णयाची वाट पहा. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.